घटना आहे मला त्याची कल्पना नव्हती मला व्हॉट्सअपवरच समजल्या नंतर मी कालच पत्रकार परिषद घेऊन आणि त्या सगळ्या गोष्टी स्पष्ट करू म्हणून सांगितलेलं आहे परंतु आज सचिल सर अनुप शहा आणि काँग्रेस सर्वांनी ते या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत मला एवढंच सांगायचं आहे गेल्या तीस पस्तीस वर्षात या फलटण शहरामध्ये आणि फटण तालुक्याला गुंडगिरी सत्ताधारी पार्टीने काय गुंडगिरी केली आणि कशी गुंडगिरी केली त्या सर्व गटा सगळ्यांना माहिती आहे मी गेली पंचवीस वर्ष नगरपालिकेत नगरसेवक आहे त्या पद्धतीत मी नगरपालिकेसुद्धा काय दादागिरी असते त्यांची नगरपालिकेत विरोधकाला विकासाची कामं सुद्धा करून द्यायची नाही किंवा विकासाची कामं घ्यायची नाहीत या विकासाच्या कामापासून दादागिरी ते पार मटकंवाला जुगारवाला त्या आदूवाला डाळवाल्यापर्यंत यांचे सगळ्यांचे संबंध असते आणि ह्यांचे संबंध आहेत हे बराच वेळा सिद्ध झालेलं आहे आणि यांनी दुसऱ्याला कोणालाही आलाही शिकू नये आज रोजी खासदार साहेब गेले पाच वर्ष खासदार होते म्हणूनच ही जागेवाल्यात आणि आज त्याला हे झालेलं आहे की मग आता दादांना कसं बदनाम करायचं आहे या गोष्टीमध्ये बदनाम करायचं आणि दादांना मिळाले सतरा हजार मताचं जे लीड आहे ते कसं कमी करता येईल परंतु तुमच्या जर आता ते जे कमी होणार नाही सतरा हजार माताचं हे जीड साधारण चाळीस पंचवीस हजारपर्यंत यावेळेस आम्ही राहत खरदार संचा मागो राहून ज्ञानात आहोत आणि आपण तुम्ही फक्त दुसऱ्याला बदनाम करायचं काम बंद करावं एवढंच मी तुम्हाला या पत्रकार सांगतो परवार दिवशी पलकन नगरपालिकेचे माझे नगडाध्यक्ष रघुनाथ राजे नागरी बाळघर यांनी कल्टन डीवायस पी ऑफिसमध्ये मी इंगळे आणि बोलप यांच्यामध्ये जो वाद झाला त्या वादामध्ये मी एका बाजूने तीनशे सात दाखल करायला लावलेली असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे गेल्या आठवड्यामध्ये परवा दिवशी गेल्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस इंगळे आणि बोलक यांची भांडणं रात्रीची झाली त्या वेळेस सुद्धा या दोघांचाच वाद चालू होता त्याच्यामध्ये कोणताही निरापराध माणूस नव्हता किंवा काय नव्हता दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस सकाळी वाहनं झाली त्यावेळेस दोन्ही गटामध्ये जबर मारामारी झाली आणि दोन्ही गटातील लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये लागलेलं आहे ही घटना घडल्यानंतर जाकीर पुरेशी म्हणून एक पुरेशी नगरमध्ये राहत असणारा माणूस असून त्याचं नाव या भांडणामध्ये ओवलं जात आहे हे लक्षात आल्यानंतर मी पलट्याचे डी वाय एस पी मान्य श्री दस साहेब यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांच्याशी चर्चा केली की साहेब हे दोन्ही गटातली जी भांडणं झालेली आहेत त्या भांडणामध्ये जे निरापराध आहेत ज्याच्या भांडणाशी काहीही संबंध नाही अशा लोकांची नावं घेतली जात आहेत आणि ती नावं घेणे घेण्याची काहीही गरज नाही फलटणचा इतिहास आहे की पलटणच्या इतिहासामध्ये जे भांडणामध्ये नसतात जे निरापराधे असतात पण राजकीयदृष्ट्या वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत असतात अशा लोकांची नावं या ठिकाणी घेतली जात असतात कैलास वाशी हेंदुराव नायक निंबाळकर माडा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नायक निंबाळकर फलटण नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते जमशेदसिंह नायक निंबाळकर यांनी आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला शिकवलेलं आहे की कार्यकर्त्याच्या अडचणीला आपण उभं राहायचं आणि ज्याच्यावर अन्याय झाला आहे त्याच्या पाठीमागं उभं राहायचं म्हणूनच मी परवादिशी पोलीस स्टेशनला जाऊन जाकीर पुरेशीचं नाव या केसमध्ये घेऊ नये याच्यासाठी प्रयत्न केला आणि त्याचं वेगळं राजकीय भांडवल करून माझी बदनामी करण्याचं काम पिट्टूबाबा यांना केलेलं आहे त्याच्यामुळं त्यांना बोलण्याजोगं काहीच नाही पण एखाद्याचं भांडणाचं भांडवल कसं करायचं तर त्याचं उत्तम उदाहरण बाबा आहे एका बाजूला बघितलं गेलं तर ज्या दोन गटामध्ये भांडणं झालेले आहेत आणि ते ज्या गटाकडून आलेत गोलक कुटुंबियांकडून तर त्या गोलक कुटुंबियांच्या काने पोहलप म्हणून ज्या काने पोहलप म्हणून होतात त्याच्या मुलालाच भांडणामध्ये लागलेलं आहे त्या काने पोहलकचा ज्या वेळेस मर्डर झाला त्यावेळेस फलटण तालुक्याला माहिती आहे की त्यातील आरोपीच्या पाठीमागं कोण उभं राहील त्याच्यामुळं आत्ता का एवढा घोलक कुटुंबाचा पुडका आलाय की एका बाजूला त्यांच्या वडिलांच्या पारेकरींच्या पाठीमागं उभं राहायचं आणि आत्ता त्यांच्या मुलाच्या पाठीमागं उभं राहायचं मी त्या प्रभागाचा नगरसेवक आहे इंगळे आणि गोलक हे दोन्ही कुटुंब माझ्या अतिशय चांगल्या संपर्कात आहेत त्याच्यामुळं कुणावरही अन्याय होऊ नये यासाठी मी डिवाईस ऑफिसला गेलो तर याचं भांडवल करून मी त्यांच्यावरती गोलक कुटुंबावर करायला आहे असं त्यांना व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे गोहलप आणि इंगळे यांचा वाद झालेला आहे तो पोलीस चौकशीमध्ये किंवा पोलीस तपासामध्ये जे जे आढळत ते त्या पद्धतीने त्यांनी गुन्हा दाखल केलेले आहेत आणि याच्या पुढे जरी काय आढळलं तरी त्यांना गुन्हा दाखल करावं पण याच्यामध्ये राजकीय भांडवल करून खासदार साहेब आणि आमच्याबद्दल जे काय बदनाम करण्याचं कारस्थान आहे ते फलटणकरांना फलटणकरणे आम्ही खपून घेणार नाही ज्या पद्धतीनं काल ते डी वाय एस पीवरही बोलले तर खरं तर मला डी वाय एस पी साहेब साहेबांना सांगायचं आहे फलटणकरांना सुद्धा सांगायचं आहे की असे अधिकारी फलटणमध्ये येणे गरजेचं आहे कारण डी वाय एस पी साहेबांना खरं लोकशाही जीवंत ठेवलेले आहे आपण बघितलेले आहे तीस वर्ष सत्ता ही कुणाच्या हातामध्ये होती बंगल्यावरून नुसता फोन करायचा की याचं नाव साहेब मध्ये घ्या आणि ती केस दाखल करावी लागायचे आहेत त्यांना अटक केलेली आहे पण त्यांच्या दबाव टाकून जाकीर कुरेशी यांचं नाव या केसमध्ये ओढण्याचं काम केलेलं आहे आणि हे काम करण्यासाठी माझं म्हणणं आहे बाबा यांनाच प्रयत्न केलेला आहे की जाकीर कुरेशीचं नाव या तक्रारीमध्ये ओढायचं आणि त्यांना गुतवायचं तर माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांना जो तपास केलेला आहे तो उत्तमरित्या आहे ज्या पद्धतीने चालू आहे कोणत्याही राजकीय दाबोवास दाबोवाला बळी न पडता